वादा आकाश फुंडकर, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा एकच वादा. आकाश भाऊ फुंडकर, तुम.
मी बळली येथील रहिवासी असून आमचे ज्ञानगंगापूर ते बळली हा रस्ता आता आज लोक म्हणजे लयच हे होता आणि आमच्या मुलांना शाळेत जायला अडचण यायची. दवाखाने नियमित होत नव्हते. म्हणजे जायचं असलं तर लय विचार करावा लागत होता कोण्याही गोष्टीचा. पुढे दोन दोन दिवस मुलांना शाळेमध्ये तिकडंच राहायचं. नदीला जर पूर आला, नाल्याला, तर दोन दोन दिवस तिकडंच राहावं लागत होतं. दळणाचा प्रश्न असला तर 2-3 दिवस आमच्या इथं दळण आणलं जात नव्हतं आणि किराणा आणला जात नव्हता आणि त्यामुळे आम्हाला खूप तकलीफ होत होती. आता हे आकाशदादा यांनी आमच्या रस्त्याची मंजुरी केल्याबाबत आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
आज ग्रामपंचायत ज्ञानगंगापूर येथील जो बर्डी रस्ता होता हा स्वातंत्र्य काळापासून रखडलेला होता. वेळोवेळी आमदार साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून या पाठपुराव्यामधून या रस्त्याचं काम हे आमदार साहेबांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून परमनंटली करून दिलं. आज या बर्डी गावाची अवस्था अशी होती की 30 ते 35 वर्षापासून येथील शाळेतील मुलं तसेच नागरिक हे रस्त्याने खूप त्रस्त झालेले होते. त्यांचा हा कायमचा मार्ग हा सफल झाला.
नाही, खरोखर आज खूप मनात खूप आनंद आहे, कारण मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो 2014 साली, तेव्हा या मतदारसंघातील बरेच रस्ते असे होते गावांचे जे जोडले गेलेले नव्हते. आणि आमचे वडील स्वर्गीय भाऊसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की ग्रामीण भागातील कोणताही विकास करायचा असेल तर सर्वात पहिले त्या गावाला रस्ता, त्या गावाला वीज आणि त्या गावाला पाणी या व्यवस्था झाल्या पाहिजे. आणि या प्राथमिक गरजा आजपर्यंत आम्ही पूर्ण करत आलो. पण दुःख हे होतं की याच सर्कलचं हे बर्डी हे गाव, कासारखेड आणि बेलुरा या तीन गावांचाच रस्ता जोडता येत नव्हता. यात तांत्रिक अडचणी भरपूर होत्या, दानपत्रांचाही विषय होता आणि बऱ्याच अडचणी होत्या. पण यावेळेस आम्ही ठरवलंच होतं की काहीही झालं तरी चालेल, शेवटी भारतीय जनता पार्टीचं सरकार हे लोकांचं सरकार आहे, लोकांच्या जीवनात विकास आणणारं सरकार आहे आणि हे कसंही करून हे झालं पाहिजे. यासाठी आम्ही शेवटी देवेंद्रजींवर रागावलो.
देवेंद्रजींनी तात्काळ आदेश दिले, सर्व अधिकाऱ्यांनी हे आदेश मान्य केले आणि आदेशानंतर सर्व यंत्रणा कामाला लागली आणि आज या रस्त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडकमधून या गावचा रस्ता होणार आहे आणि आनंद असा आहे की आता या गावच्या रस्त्याचं परमनंट सोल्युशन हे झालेलं आहे. सोबतच या रस्त्यावर जे मधात दोन पुलाची गरज आहे त्या पुलांचंही काम या माध्यमातून होणार आहे आणि या गावचा विकास आता मोठ्या म्हणजे जोरात स्पीडनी हा विकास होईल आणि या गावातील इतरही ज्या ज्या समस्या राहिलेल्या आहेत त्याही आम्ही आता मार्गी लावू.
मतदारसंघातील संपूर्ण जे खेडेगाव आहेत ते मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपल्या माध्यमातून करण्यात आलं आहे. तर आता कोणत्या खेड्याला रस्त्याने असं कोणतं गाव राहिलेलं आहे का?
आता आज मी हे अभिमानाने सांगू शकतो की खामगाव मतदारसंघ 100% हा रस्त्यांनी जोडला गेलेला आहे. गावातली कोणतीच वस्ती, कोणतंच गाव या ग्रामीण भागातलं हे बिना रस्त्याचं राहिलेलं नाही.